3 जानेवारी 2024 रोजी खोडाळ्यावरून करोळ पाचघरकडे जात असताना मोहिते कॉलेजजवळ मोटारसायकलचा तोल सुटल्यामुळे अपघात झाला. यामध्ये मोटारसायकल चालक हिरामण दत्तू येडे, राहणार करोळ वावळ्याची वाडी, वयवर्षे 25, त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. तसेच त्यांच्यासोबत असलेला किरण लक्ष्मण बोढारे, वयवर्षे 23, यांच्या पायाला व कमरेला मार लागला असून मणक्याला देखील मार लागलाय. त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र खोडाळा येथे उपचारांकरिता दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. त्याचबरोबर दोघांना नाशिक सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी रघुनाथ गांगुर्डेसह दयानंद शिंदे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.